Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी या ठिकाणी 30 डिसेंबर रोजी दूध प्लांटची 17 लाख रुपये रोकड लुटणाऱ्या टोळीमधील अल्पवयीन बालकांसह 3 आरोपींच्या अहिल्यानगर येथील स्थानिक गुन्हे शाखा पथकानं मुसक्या आवळून त्यांना ताब्यात घेतलंय. 30 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11:30च्या दरम्यान राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी येथील मुळाग्रो प्रोडक्ट लिमिटेड ब्राह्मणी या कंपनीचे कर्मचारी 17 लाख रुपये रोख रक्कम घेऊन बँकेमध्ये भरणा करण्यासाठी जात होते. तेव्हा अज्ञात 4 भामट्यांनी चारचाकीच्या काचा फोडल्या आणि रोकड असलेली बॅग बळजबरीनं घेऊन ते पसार झाले. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या आदेशानुसार आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात तसेच पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, पोलीस अंमलदार मनोज गोसावी, गणेश भिंगारदे, ज्ञानेश्वर शिंदे, संदीप दरंदले, संदीप पवार, सोमनाथ झांबरे तसेच बाळासाहेब खेडकर, रणजित जाधव, प्रमोद जाधव, अमृत आढाव, विशाल तनपुरे, किशोर शिरसाट, रमीज आतार, फुरकान शेख, प्रशांत राठोड, मेघराज कोल्हे, महादेव भांड, अरुण मोरे आदी पथकानं घटना घडलेल्या ठिकाणच्या आजूबाजूच्या रस्त्यावरील CCTV कॅमेऱ्यांचे फुटेज तपासलं आणि आरोपींच्या बाबत माहिती मिळवली आणि दूध डेअरीमध्ये काम करणाऱ्या एका अल्पवयीन बालकाला ताब्यात घेऊन त्याची सखोल विचारपूस करण्यात आली. त्यावेळी त्यानं डेअरीमधील रोख रक्कम बँकेमध्ये कधी भरण्यासाठी जाते याबाबतची माहिती त्याचा मावस भाऊ अमोल शिंदे याला दिली होती. त्यानुसार अमोल शिंदे यानं त्याचे साथीदार सचिन वायदंडे, शुभम गुळसकर तसेच अभिषेक जाधव, पप्पू कुसळकर, मोहन लष्करे यांच्यासह हा लुटीचा कट रचला. मोहन लष्करे यानं चारचाकी गाडी घेऊन येऊन तसेच एका दुचाकीवरती रोकड असलेल्या गाडीवरती पाळत ठेवून गाडी डेअरीमधनं निघाल्यापासूनची संपूर्ण माहिती चारचाकीमधील बसलेल्या आरोपींना दिली. त्यानंतर रोकड असलेली गाडी अडवून गाडीच्या काचा फोडून गाडीमधील रोकड असलेली बॅग घेऊन गेले असल्याचं त्यानं सांगितलं. तेव्हा पोलीस पथकानं आरोपी सचिन राजेंद्र वायदंडे, शुभम मनोज गुळसकर, अभिषेक लक्ष्मण जाधव यांना MIDC परिसरामध्ये ते सापडले असता त्यांना तिथून ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्याकडनं चोरी गेलेल्या मुद्देमालापैकी 3 लाख रुपये रोख रक्कम, 1 लाख रुपये किमतीची गुन्ह्याच्या वेळी वापरलेली दुचाकी तसेच गुन्ह्यामध्ये वापरलेली एक लोखंडी तलवार, लोखंडी फायटर असा एकूण 4,01,200 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींपैकी शुभम मनोज गुळसकर हा सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावरती यापूर्वी देखील नारायणगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी खुनाचा गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
आम्ही येथील मुळा ॲग्रो प्रोड्युसर्सचे रोखपाल अनिल मुरलीधर बनसोडे हे 30 तारखेला दुपारी साधारण 11 वाजता आपल्या फोर्ड फिगो कारने पैशांचा भरणा करण्यासाठी वांबोरी ते ब्राह्मणी रस्त्यावर जात असताना हापसे वस्तीजवळ त्यांना समोरून एका किया कारमधून आलेल्या 4 ते 5 जणांनी किया कार आडवी लावून त्यांना त्यांच्या गाडीच्या काचा फोडून तसेच त्यांना शस्त्राचा धाक दाखवून त्यांच्याकडे असलेले 17 लाख रुपये हे लुटून नेलेले होते. त्याप्रमाणे राहुरी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला होता. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी या घटनास्थळाला भेट देऊन स्थानिक गुन्हे शाखेला गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचित केलेले होते. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे API Thorat आणि PSI Dhakrao यांच्या नेतृत्वामध्ये 2 पथक तयार करण्यात आलेले होते. सदर पथकाने सातत्याने तांत्रिक विश्लेषण, CCTV footage आणि इतर माहिती याच्या आधारे साधारण 3 आरोपी व एक विधी संघर्षग्रस्त बालक यांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांना विचारपूस केली असता त्यांनी आपले इतर 3 साथीदार यांच्या जोडीने हा गुन्हा <clears throat> केल्याची कबुली दिलेली आहे. गुन्ह्यात सचिन वायदंडे, शुभम गुळसकर, अभिषेक जाधव यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांच्याकडून गुन्ह्यात गेलेले 3 लाख रुपये हस्तगत करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेलं आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.